आदरणीय केंद्रे साहेब, ज्यांचा आज या ठिकाणी सेवापूर्तीच्या निमित्तानं सत्कार संपन्न झाला, असे बसवराजजी उपरबावडे मामा, तसेच मंचावर उपस्थित Marawar sir, More madam, Durugkar madam, या शाळेतील सर्व शिक्षक आणि विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी आत्ताच आपल्या शाळेचा परिपाठ पाहिला. परिपाठ पाहिल्याच्या नंतर मला अतिशय आनंद झाला. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपली भूमिका अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी वठविण्याचं काम केलेलं आहे. जसं हे विद्यार्थी परिपाठामध्ये सहभागी झाले, तसं इथं बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यानं परिपाठामध्ये सहभाग नोंदवावा. या माध्यमातून खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांची जडणघडण होत असते, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होत असतो. आणि मला याची खात्री आहे, मला विश्वास आहे की आपल्या या शाळेमधून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले जातात. केवळ वाचन, लेखन, गणिती क्रिया एवढ्या पुरतं आपल्या शाळेचं कार्यक्षेत्र मर्यादित नसून या शाळेतून विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. एवढंच नाही तर या शाळेच्या मातीतून माणूस घडला पाहिजे, असं संस्कार रूपी शिक्षण या संकुलातून दिलं जातंय. लातूर जिल्ह्याच्या नामांकित शाळेपैकी एक शाळा आपली आहे आणि त्या शाळेचे आपण विद्यार्थी आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी मी बसलेला असताना मला बरेच छोटे छोटे उपक्रम पाहायला मिळाले. आताच एक विद्यार्थी महावाचन स्पर्धेमध्ये जिल्हास्तरीय स्पर्धेतून त्याचा क्रमांक मिळालेला आहे. त्या विद्यार्थ्याचं सुद्धा अभिनंदन. महावाचन स्पर्धा कोणती होती हो? काय होतं त्याच्यामध्ये? काय अपेक्षित होतं? आपण सर्वांनी त्यामध्ये सहभाग नोंदवलाय, पण विसरलो आपण. काय आहे सांगा बरं, कोण सांगतंय? महावाचन काय होतं?
आपल्या आवडीचं पुस्तक आपण वाचन केलं आणि त्या आवडीच्या पुस्तकावर आपण अभिप्राय लिहून मॅडमकडे, सरांकडे दिला, बरोबर आहे? मग आपल्या शाळेमधून ज्यांचा अभिप्राय चांगला आहे तो अभिप्राय त्यांनी आमच्याकडे तालुका स्तरावरती पाठवला आणि आम्ही तालुक्यातल्या सर्व शाळेतले अभिप्राय एकत्रित केले.